नमस्कार, आज आपण इयत्ता पहिली मंथन प्रज्ञाशोध परीक्षा यामधील इंग्रजी विषयाचा घटक 8, information about colours, things, vegetables, fruits, games, रंग, वस्तू, भाजीपाला, फळे व खेळ यांची माहिती घेणार आहोत. आता इथं सर्व रंगांची नावं दिलेली आहेत, व्हेजिटेबल्सची नावं दिलेली आहेत, फ्रूट्सची नावं दिलेली आहेत व गेम्सची देखील नावं दिलेली आहेत. सुरुवातीला मुलांना इथूनच वाचनाचा सराव करायचा आहे, पण इथं प्रत्येक ठिकाणी शब्दांचे उच्चार दिलेले आहेत, मग आपल्याला लक्षात येत नाही की मुलांना हे शब्द वाचायला जमतायत का नाहीत. याच्यासाठी मुलांना काय करायचं आहे, अशा पद्धतीने बघा वहीमध्ये हे बघा इथं मी गेम्सची नावं दिलेली आहेत, परत कलर्सची देखील नावं दिलेली आहेत, व्हेजिटेबल्सची नावं दिलेली आहेत, सोबतच इकडं फ्रूट्सची देखील नावं दिलेली आहेत. मुलांना हे शब्द वाचता येत आहेत का नाहीत हे आपल्या लक्षात आलं पाहिजे. त्याच्यासाठी तुम्ही असं चार रेगी वहीत द्या किंवा साध्या वहीमध्ये द्या, पण इथं जेवढे पण हे शब्द आहेत हे सर्व शब्द मुलांचे वाचून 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 सराव झाल्यानंतर डायरेक्ट बघितल्या बघितल्या मुलांना हे सर्व शब्द वाचता येतात का नाहीत हे समजण्यासाठी हे बघा, हे आहेत पार्ट्स ऑफ बॉडी. म्हणजे ह्या इंग्रजी पुस्तकात जेवढे काही हे शब्द आहेत इंग्रजीचे हे सर्व मुलांना नंतर वाचायला जमतात का नाहीत याच्यासाठी हे सर्व शब्द मी अशा वहीमध्ये दिले होते. मी व्हिडिओच्या शेवटी वाटलं तर या सर्व ज्या त्या व्हिडिओमध्ये काय करेल, समजा व्हेजिटेबल्सचं वाचन चालू आहे या व्हेजिटेबल्सचं, तर त्या व्हेजिटेबल्सचे शब्द लिहिलेले याचे फोटो देखील देईन किंवा PDF पण देईल. तुम्ही मुलांना ही PDF देऊन हे शब्द वाचायला जमतायत की नाहीत हे तुम्ही बघा. आता आपण जास्त वेळ न घालवता हे सर्व शब्द वाचनाचा सराव करूयात. मुलांच्या हे कानावरती शब्द पडू द्यात. आणि मराठीचं कसंही नुसतं कानावर पडलं तरी चालत होतं, पण इंग्रजीचे शब्द वाचनाचा सराव करताना मात्र हे शब्द मुलांनी बघूनच वाचणं अपेक्षित आहे, जेणेकरून त्यांनी हे शब्द ओळखायला, लिहायला, प्रश्न सोडवायला चुकणार नाहीत. आता आपण वाचूयात नेम्स ऑफ कलर्स, रंगांची नावे. ब्लॅक काळा, पिंक गुलाबी, ब्ल्यू निळा, ग्रीन हिरवा, येल्लो पिवळा, ऑरेंज नारंगी, रेड लाल तांबडा,
ब्लॅक काळा, पिंक गुलाबी, ब्ल्यू निळा, ग्रीन हिरवा, येलो पिवळा, ऑरेंज नारंगी, रेड लाल तांबडा, ब्राऊन तपकिरी,
ब्राऊन तपकिरी, व्हाईट पांढरा सफेद.
व्हाईट पांढरा सफेद.
मुलांना ही कलर्सची नावं वाचायला जमतायत की नाही हे पाहण्यासाठी नंतर असं देखील शब्द वाचण्याचा सराव तुम्ही द्यायचा आहे. आता आपण नेम्स ऑफ व्हेजिटेबल्स पाहूयात. गार्लिक लसूण, कॅबेज कोबी, जिंजर आले, कुकुंबर काकडी, कोरिएंडर कोथिंबीर,
गार्लिक लसूण, कॅबेज कोबी, जिंजर आले, कुकुंबर काकडी, कोरिएंडर कोथिंबीर, रॅडिश मुळा, पीज वाटाणा, कॅरट गाजर, कॅलीफ्लॉवर फुलकोबी, पोटॅटो बटाटा, ब्रिंजल वांगे, स्पिनॅच पालक, ऑनियन कांदा, Tomato
रॅडिश मुळा, पीज वाटाणा, कॅरट गाजर, कॅलीफ्लॉवर फुलकोबी, पोटॅटो बटाटा, ब्रिंजल वांगे, स्पिनॅच पालक, ऑनियन कांदा, tomato tomato.
चिली मिरची, लेमन लिंबू.
चिली मिरची. लेमन लिंबू.
हे शब्द मुलांना वाचता येतात की नाहीत हे पाहण्यासाठी हे बघा, अशा पद्धतीनं मुलांना डायरेक्ट शब्द देऊन वाचनाचा देखील सराव घ्यायचा आहे. आता पाहूयात आपण names of fruits. Watermelon कलिंगड,
वॉटरमेलन कलिंगड.
मँगो आंबा, फिग अंजीर, ॲपल सफरचंद, मस्कमेलन टरबूज,
मँगो आंबा. फिग अंजीर. ॲपल सफरचंद. मस्कमेलन टरबूज.
ग्वावा पेरू, पपया पपई, कस्टर्ड ॲपल सीताफळ,
ग्वावा पेरू. पपया पपई. कस्टर्ड ॲपल सीताफळ.
ऑरेंज संत्रे, जॅकफ्रूट फणस,
ऑरेंज संत्रे. जॅकफ्रूट फणस.
चिक्कू चिक्कू, ग्रेप्स द्राक्षे, बनाना केळे, कॅश्यू काजू, पायनॅपल अननस, पोमिग्रॅनेट डाळिंब.
चिक्कू चिक्कू. ग्रेप्स द्राक्षे. बनाना केळे. कॅश्यू काजू. पायनॅपल अननस. पोमिग्रॅनेट डाळिंब.
ही फ्रुट्सची नावे देखील भरपूर सराव झाल्यानंतर डायरेक्ट अशी फ्रुट्सची नावं दिलेली मुलांना वाचता येतात की नाहीत हे पाहायचं आहे. आता आपण नेम्स ऑफ गेम्स पाहूयात. Hockey hockey, Volleyball volleyball,
Hockey hockey. Volleyball volleyball.
Badminton badminton,
Badminton badminton.
Boxing मुष्टियुद्ध,
Boxing मुष्टियुद्ध.
टिपकॅट विटीदांडूचा खेळ, मार्बल्स गोट्या, Table tennis table tennis,
टिपकॅट विटीदांडूचा खेळ. मार्बल्स गोट्या. Table tennis table tennis.
Swimming पोहणे, Cricket cricket, Kabaddi kabaddi, Shooting नेमबाजी,
Swimming पोहणे. Cricket cricket. Kabaddi kabaddi. Shooting नेमबाजी.
Carrom carrom, Chess बुद्धिबळ.
Carrom carrom. चेस बुद्धिबळ.
ही खेळांची नावे देखील मुलांना वाचता येत आहेत की नाहीत हे देखील नंतर हे बघा, ह्या पद्धतीने इथं अशी खेळांची नावं मुलांना तुम्ही द्यायची आहेत आणि ही नावं मुलांना डायरेक्ट वाचायला सांगायची आहेत. आपल्याही लक्षात येते मुलांना नावं ती वाचता येत आहेत की नाहीत ते. हे सर्व शब्द अशा पद्धतीने वाचता येतात की नाहीत हे मी कशासाठी सांगत आहे हे बघा, इथं प्रश्न दिलेला आहे की सोबतचे चित्र कोणत्या खेळाचे आहे. आता इथं हे मुलांना माहिती आहे फुटबॉल आहे, पण फुटबॉल मुलांना शब्द वाचता येणं गरजेचं आहे ना, यातून सापडणं. इथं कुठे फुटबॉल आहे बघा, इथं आहे फुटबॉल. त्याच्यासाठी मुलांना अशा शब्द वाचनाचा सराव अतिशय महत्त्वाचा आहे. हा संपूर्ण हे सर्व फोटो मी PDFमध्ये देते, तुम्ही डाउनलोड करा किंवा अगदी तुम्ही लिहून जरी मुलांना हे शब्द वाचनासाठी दिले तरी चालेल. आणि जर PDF हवी असेल तर सांगा, मी PDF करून त्याची लिंक देखील देईल. हे सर्व शब्द मुलांना वाचता येणं, डायरेक्ट असे शब्द देऊन वाचता येणं अतिशय महत्त्वाचं आहे. मी आणखी एक नमुना दाखवते. आता ह्याचं मी वाचनासोबत स्पष्टीकरणासहित ह्या संपूर्ण घटकाचं वाचनही दिले आणि स्पष्टीकरणही दिलेलं आहे. याचे दोन व्हिडिओ नाही करत, एकाच व्हिडिओमध्ये सर्व माहिती देते. आणि आता हा घटक घेतलाय तर ह्याचे आपण प्रश्न पण पाहूयात. खालीलपैकी कशाचा रंग रेड आहे? तर टोमॅटो. मुलांना माहिती आहे टोमॅटोचा रंग रेड आहे, पण मुलांना टोमॅटो शब्द वाचता येणं त्यासाठी आवश्यक आहे. परत बघा आता ग्रीन रंग खालीलपैकी कशाचा आहे? आता ग्रीन शब्दच मुलांना वाचता येणार नसेल तर हे मुलं कसं ओळखणार आहेत ना? मग हे बघा इथं पॅरट. ह्याच्यासाठी इंग्रजी शब्द जास्तीत जास्त वाचन आणि लेखनाचा सराव आवश्यक आहे. मी आत्ता पहिलीच्या मुलांना पहिल्या दिवसापासूनच अगदी इंग्रजीचे शब्द लिहायला सांगत असते, जेणेकरून हे जी मुलं स्पर्धा परीक्षेला बसतात त्यांना हे सर्व घटक सोडवायला जड जात नाही. आता पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणत्या वस्तूंचा रंग ब्लॅक आहे? तर कशाचा रंग ब्लॅक आहे बघा, स्लेट. स्लेट म्हणजे पाटी, पाटीचा रंग ब्लॅक आहे. खालीलपैकी कशाचा रंग ब्ल्यू आहे? ब्ल्यू रंग कशाचा आहे बघूयात. स्काय, आकाशाचा रंग ब्ल्यू आहे. खालीलपैकी कोणत्या धातूचा रंग येलो आहे? गोल्ड. गोल्ड म्हणजे सोने, सोने या धातूचा रंग पिवळा आहे. गुलाबाच्या फुलांचा रंग कोणता? हे बघा इथे बघा रेड, पिंक पण असतो, येलो असतो, पण इथं दिलेला नाही आहे. इथं कोणता दिला आहे? रेड. आता हे बघा मुलांना हे मराठीत माहिती आहे की गुलाबाची फुलं लाल पिवळी असतात, सोन्याचा रंग पिवळा असतो किंवा आकाशाचा रंग निळा असतो, हे सर्व मुलांना मराठीत माहिती आहे. पण इथं सोडवणं काय अपेक्षित आहे इंग्रजीमध्ये. मग हे जर मुलांना यायचं असेल तर हे जे शब्द आहे ह्या सर्व शब्द डायरेक्ट शब्द वाचनाचा सराव मुलांच्या डोळ्यांना ह्या डायरेक्ट सर्व शब्द वाचनाचा सराव देणं अतिशय आवश्यक आहे. तरच मुलं हे सर्व प्रश्न व्यवस्थित सोडवू शकणार आहेत आणि त्यांना ह्या प्रश्नामध्ये मार्क मिळणार आहेत. तुम्हाला ह्या घटकासंदर्भात काही अडचण असेल तर मला विचारू शकता, पण मला वाटते मी हे सर्व शब्द वाचन प्लस हे कसं करायचं, वाचायचं कसं, मुलांच्या डोळ्यांना शब्द वाचनाचा सराव कसा द्यायचा आणि प्रश्न कसे सोडवायचे हे सर्व डिटेलमध्ये सांगितलं आहे. याचा सराव करा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. काय आहे पुढील व्हिडिओत बघा, आठवड्याचे दिवस, वर्षाचे महिने, दिशा दर्शवणे, हे सर्व वाचनाचा सराव घेऊन. तोपर्यंत ह्या घटकाचा सराव करत राहा.